श्री स्वामी समर्थ. देवाला तुमच्याशी 2 मिनिट बोलायचे आहे. तुमच्यासाठी एक चमत्कार मार्गावर आहे. देव तुम्हाला एक अनमोल भेट देणार आहे. ती स्वीकार करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचा स्वामींवरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, आज तू कसा आहेस? मी तुला हे विचारत आहे कारण माझे तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तुझी चिंता आहे. आज या संदेशासाठी मी माझ्या काही खास बालकांची निवड केली आहे, ज्याच्या इच्छा पूर्ण होणार आहेत आणि तू त्यापैकी एक आहेस. बाळा, उगाची भीतोसी, भय हे पळू दे, तुझ्या जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ स्वामींचा. स्वामी म्हणतात, तू माझं बाळ असताना आणि मी तुझा मायबाप असताना तुला भीती कशाची आहे? अरे, ज्यांच्यासोबत आम्ही असतो त्याला घाबरण्याचे काहीही कारण नाही. त्याला या जगामध्ये कशासाठीही घाबरण्याचे कारण नाही. फक्त कर्मांना मात्र घाबरून राहा, कारण मी तोपर्यंतच तुझ्या सोबत राहील जोपर्यंत तुझे कर्म चांगले असतील, जोपर्यंत तू प्रत्येक कर्मात मला पाहशील, प्रत्येक क्षणी प्रत्येक श्वासासोबत माझी आठवण काढशील, वाईट कर्मांचा त्याग करशील. जर ह्या गोष्टी तुझ्या सोबत आहेत तर मग भीतोस कशाला? मी तुझ्या सोबत आहे. तू या जगाचा विजेता आहेस, कारण सर्वात मोठी गोष्ट तुझ्या जवळ आहे, जे कोणाजवळही नाही. सत्याचा मार्ग, चांगल्या कर्माचा मार्ग कितीही खडतर असला, काट्याने भरलेला असला तरी सत्य हे कोणीही बदलू शकत नाही. सत्याचा नेहमी विजय असतो आणि मला सत्य आणि चांगले कर्म अतिप्रिय आहे. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर होय, स्वामींवर विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी भाग्याचे द्वार उघडले जातील. आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या बाळा, जर तू योग्य आहेस, तुझी बाजू सत्याची आहे, तर मग तू एकदम निश्चित राहून तुझे कर्म कर. तुझ्याबद्दल कोण काय बोलतो, कोण काय विचार करतो याकडे लक्ष देऊ नकोस. या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष कर आणि तू मात्र तुझे मन शांत ठेवून आनंदाने राहा. कालदेवताला त्याचे कार्य करू दे. वेळ आल्यावर आज जे लोक तुला नाव ठेवत आहे, जे लोक तुला दोषी ठरवत आहे, जे लोक तुझ्याकडे बोट दाखवत आहे, जे तुला त्रास देत आहे, तेच उद्या तुझे गुणगान गातील. उद्या एक दिवस, तो दिवस लवकरच येणार आहे ज्या दिवशी त्यांना तू खऱ्या असल्याची जाणीव होईल आणि त्यांना त्याच्या केलेल्या कृत्याबद्दल पश्चाताप होईल. त्यांना पश्चाताप होईल की त्यांनी तुला तुझी चुकी नसताना वाईट वागणूक दिली होती. तुमचा दैवी शक्तीवर, दैवी योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी योजना ग्रेट आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाला तरी मदत ठरेल, कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, कुणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि तुमच्याकडून पुण्याचे काम घडून येईल. म्हणून हा संदेश शेअर करायला विसरू नका. माझ्या बाळा, मी पाहतो आहे तू खूप दिवसापासून दुःखी आहेस, कारण तुला असं वाटत आहे की स्वामी तुझी प्रार्थना ऐकत नाही, तुझ्या मनासारखं काहीही होत नाही. पण आज मी तुला हे सांगण्यासाठी येथे आलो आहे, तू असे दुःखी राहू नकोस, कारण तुझी दुःख यातना मी पाहतो आहे आणि तुझ्या दुःखाने मलाही त्रास होतो. माझ्या बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. तू जे दुःख भोगले आहे, ज्या यातना सहन केल्या आहेत, ते कर्माचे भोग होते आणि आता ते संपत आले आहे. तू जेवढी माझी सेवा करशील, माझे नामस्मरण करशील, माझे चिंतन करशील, तेवढीच त्या कर्माची तीव्रता कमी होईल. आणि मग मी एक योजना तुझ्यासाठी आखून ठेवली आहे, ती तुला प्राप्त होईल, ज्याने तू खूप आनंदी होशील, तुझा परिवार आनंदी होईल.
तू जे विचार करत आहेस त्यापेक्षा चांगली योजना मी तुझ्यासाठी नियोजित केलेली आहे. त्यामुळे दुखी होणं सोड. तुझ्या अपेक्षापेक्षा जास्त मी तुझ्यासाठी नियोजन करून ठेवले आहे. माझे आशीर्वाद तुझ्या मार्गावर आहे. मी तुमच्या शरीरावर उपचार करणार आहे. तुमचे सर्व रोग दूर होतील. तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिले जाईल. तुमचे प्रश्न सुटतील. माझे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तयार राहा. स्वीकार असल्यास होय स्वामी स्वीकार आहे असे टाईप करा आणि तुमचे होकार दर्शवून माझ्या बोलण्याकडे, माझ्या शब्दांकडे तुमचे लक्ष आहे असे दाखवा. माझ्या बाळा, तू माझ्याकडे प्रार्थना करतोस की ज्याने वाईट कृत्य केले, जो चुकीचा वागला, त्याला तुम्ही अजूनही शिक्षा का नाही केली, असा प्रश्न तू नेहमी मला करतोस. पण मी तुला हे सांगायला आलो आहे की मी त्याला शिक्षा केली आहे. तुला ते दिसत नसले तरी तो त्याच्या कर्माचे फळ भोगत आहे. वरून जरी तो आनंदी दाखवत असला तरी आतून तो खूप दुःखी आहे. आणि ही तर सुरुवात आहे. लवकरच त्याने केलेले कर्म जगासमोर उघडे होणार आहे. थोडा धीर धर, कारण प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असते. ती वेळ आली की प्रत्येक कोडी आपोआप सुटणार आहे. विश्वास ठेव, जेथे संपते मर्यादा तुझी तेथूनच साथ देतो मी. फक्त मला मनाने, अंतकरणाने, प्रेमाने हाक मार. बघ, मी तेथे नक्कीच उपस्थित असेन आणि मी तुला नक्कीच दिसेल. फक्त तुझ्या हृदयाने मला पहा. बघ, मी तुला नाही दिसलो तर मग बोल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.